नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत विजय झालेल्या भाजपच्या नगरसेविका सौ स्नेहल दीपक रावळ यांच्या विरोधात अनधिकृत बांधकाम संदर्भात येथील दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला आहे. त्याचा निकाल येईपर्यंत रावळ यांना महानगरपालिका कामकाजात तसेच अन्य कार्यात रोखण्यात यावे अशी मागणी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष तथा शिवशाहू विकास आघाडीचे नेते प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, सौ स्नेहल रावळ यांना उमेदवारी अर्ज भरताना सादर केलेल्या कागदपत्रात संबंधित बांधकाम संदर्भात कोणतीही माहिती सादर केलेली नाही. मुळातच नगरपालिकेने मंजूर केलेल्या रेखांकनातील खुल्या भूखंडावर विनापरवाना अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम करण्यात आले आहे. या संदर्भात त्यांच्या वारसा हक्काने येणाऱ्या माहितीची नोंद उमेदवारी अर्जात करणे गरजेचे होते, परंतु ही माहिती लपवून रावळ यांनी उमेदवारी अर्ज भरला असून तसे प्रतिज्ञापत्रही दाखल केले आहे. नगरसेवक नसताना असे अनधिकृत बांधकाम त्यांनी केले आहे, पण आता ते नगरसेवक असताना एखादा ठराव करून संबंधित जागा ताब्यात घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दक्षता घेत त्यांना महानगरपालिका कामकाजापासून रोखण्यात यावे अशी मागणी आयुक्तांकडे केली आहे. न्यायालयात दाखल दाव्या संदर्भात 18 फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार असल्याने सुनावणीवेळी या प्रकरणातील सविस्तर कागदपत्रे मी सादर करणार असल्याचेही मोरबाळे यांनी सांगितले. या तक्रारीमुळे नगरसेविका रावळ यांच्या अडचणीत वाढ झाली असून अशा बेकायदेशीर कामकाजांना पाठीशी घातले जाणार का असा सवालही श्री मोरबाळे यांनी यावेळी उपस्थित केला. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट रागिनी मोरबाळे, अभिषेक सारडा उपस्थित होते.
परवा इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामधून प्रभाग क्रमांक 12मधून स्नेहल दीपक रावळ यांनी विजय प्राप्त केला आणि जे प्रतिज्ञापत्र त्यांनी केलं होतं त्यामध्ये मालमत्ता संदर्भात वारसा हक्काने येणाऱ्या मिळकती यामध्ये त्यांनी माहिती लपवली. तसेच जी जागेवर तिने आता राहतात ती खुला भूखंड आहे, ओपन पेस आहे. ओपन प्रेसवर कुठल्याही पद्धतीचं बांधकाम अनुज्ञेय नाही. अशाच बऱ्याच वेळेला तक्रारी झालेल्या असताना त्यांनी जाणून बुजून ही माहिती लपवली आणि त्यासाठी मी दिवाणी न्यायालय वरिष्ठ येथे यांच्या अपात्रतेबद्दल अपील दाखल केलं, पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनचा निकाल लागूस तर का यांना कुठल्याही कामकाजामध्ये भाग घेऊन देऊ नका हे मी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगानं जर भविष्यामध्ये समजा कोर्टाचा निकाल काय तर वेगळ्या पद्धतीने लागला तर जे काही त्यांनी लाभ घेणार आहेत ते लाभ एकतर आयुक्ताकडून वसूल करून घेतले पाहिजेत किंवा नगरपालिकेचं आता आर्थिक नुकसान आहे, यासाठी आपण आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. आणि अशा ज्या वृत्ती आहेत, जर तुम्ही नगरसेवक नसताना जर तुम्ही अशी बेकायदेशीर कामं करत असला तर नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही कशी कामं करणार आहे? मग ह्या गोष्टीला स्थानिक आमदार किंवा आयुक्त मदत करणार काय, किंवा अशा बेकायदेशीर कामाला पाठीशी घालणार काय? हा माझा हेतू आहे. त्या अनुषंगाने रिट पिटिशन आपण दाखल केलेलं आहे.